नमस्कार. पाच दिवसांपूर्वी म्हणजेच रविवारी चार तारखेला गुहागरला पाणी पुरवठा करणारी विहीर आटली. शहरातील पाणी पुरवठा ठप्प झाला. तातडीने कार्यवाही झाली नसती तर सोमवारी म्हणजेच सा पाच तारखेला पाणी आलं नसतं. अशावेळी नगरपंचायत प्रशासनातील कर्मचारी जनार्दन साटले आणि सुनील नवजेकर यांनी पाणी पुरवठा विभागातील अनुभवी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन हा पाणी प्रश्न कसा सोडवायचा याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे पाण्याची समस्या सोडवली. त्यानंतर लगेचच गुरुवारी आठ तारखेला वरचापाट येथील शेटे यांच्या घरामागील शौचालयाच्या उघड्या खड्ड्यात एक उन्हाळ सोडलेला बैल पडला. याची माहिती नगरपंचायत कर्मचाऱ्यांपर्यंत पोचली. वास्तविक खाजगी मालकाचा बैल आणि खाजगी जागेतील शौचखड्डा, तसंच निर्णय घेणारा अधिकारी नगरपंचायतीत नाही, या सबळ गोष्टींच्या आधारावर नगरपंचायत कर्मचारी हे काम नाकारू शकले असते. मात्र मुक्या जनावराचा जीव वाचावा म्हणून गुहागर नगरपंचायत प्रशासकीय कर्मचारी आणि स्वच्छता विभागातील कर्मचारी सुनील नवजेकर, मनोज घाडे, आशिष सांगळे, निलेश मोहिते, अभिजित मोरे, विजय घाणेकर, आशिष मोहिते, कांतिदीप सावंत, जगन्नाथ घोरपडे, राजेंद्र परकर, विकेश जाधव आणि गणेश पावसकर या सर्वांनी या बैलाला खड्ड्यातून बाहेर काढण्याचं निश्चित केलं. घाणीने भरलेल्या खड्ड्यात उतरून बैलाला दोऱ्या बांधायला लागल्या. या दोऱ्या जाड लाकडी काठीला अडकवून सर्वांनी बैलाला बाहेर काढलं. खड्ड्यात पडलेला बैल इतका घाबरला होता की खड्ड्यातून बाहेर पडल्यानंतर हा बैल दोरीसकट पळून गेला. त्यामुळे नगरपंचायत कर्मचाऱ्यांना बैलाच्या कानावरील टॅग वाचून मालका मालकाची ओळख पटवणंही शक्य झालं नाही. या कामगिरीबद्दल गुहागर नगरपंचायत कर्मचाऱ्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. सध्या कामाची जबाबदारी घेणारे लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी नगरपंचायतीत नाहीत. अशा निर्णायकी स्थितीतही येथील अन्य अधिकारी आणि कर्मचारी पूर्ण क्षमतेने सामूहिक निर्णय घेऊन एकमेकांच्या अडचणीत एकमेकांना मदत करून नगरपंचायतीचा कारभार उत्तमरित्या चालवत आहेत. म्हणूनच ते अभिनंदनास पात्र आहेत. धन्यवाद.